नमस्कार. आत्ता जनयुगचा अंक वाचत होतो. जनयुग म्हणल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधले खंडाळेकर हे आठवणारच. नुकतेच विविध निकाल लागून गेले. दहावीची परीक्षा असो, बारावीची परीक्षा असो किंवा नुकताच लागलेला लोकसभेचा निकाल असो. निकाल म्हणल्यानंतर खंडाळेकर हे समीकरण काळाच्या ओघात ते समीकरण डिजिटायझेशनकडे जाताना त्याच्यात काय झालं किंवा ते समीकरण जेव्हा रचलं जात होतं त्यावेळी त्याची मांडणी होत असताना त्यामध्ये काय काय अनुभव होते हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत मालवणचे ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उर्फ राजा खांडाळेकर. राजा काका, तुमचं अत्यंत स्वागत आहे प्रेक्षकांतर्फे आणि Aapli Sindhunagari न्यूजतर्फे.
साप्ताहिक जनयुगची स्थाप हे म्हणजे माझ्या काकाने श्री स खांडाळेकर ॲडव्होकेट यांनी एकोणीसशे त्रेसष्ट सालापासून अंक आपल्या जबाबदारीवर चालू केला. त्यानंतर साप्ताहिक जगाने अनेक मालवण तालुक्यातील विविध समस्या मांडून त्याचं सोडवण्यासाठी फार प्रयत्न केले आणि जनयुगने काही पुष्कळ विशेषांक वगैरे काढलेले आहेत. त्यातला एक विशेषांक त्या काळी गाजलेला म्हणजे विशाल महाराष्ट्र, म्हणजे गोवा, बेळगाव, कारवार आणि दक्षिण रत्नागिरी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा याचं एकत्रीकरण करून वेगळा जिल्हा व्हावा म्हणून एक प्रयत्न केला गेला आणि त्याची जबाबदारी म्हणजे त्याचा पुढाकार माझ्या काकांनी त्यावेळेला घेतला. त्यावेळेला गोव्याचे बाद सातोस्कर हे मालवणला बरेच दिवस मालवणला आमच्या घरी होते आणि त्यांनीसुद्धा त्याच जनयुगच्या अंकाचा आणि विशाल मा गोमंतकचा त्यांनी पाठपुरावा केलेला होता आणि त्याच्यात जनयुगने फार मोठी म्हणजे जबाबदारी स्वीकारली होती आणि त्यासाठी पुष्कळ माझ्या काकांनी श्री स खांडाळेकर यांनी प्रयत्न करून तो प्रश्न धसास मांडलेला होता. त्याच्यानंतर जनयुग हा वेगवेगळ्या वेळेला सगळे जे मालवणात ज्या घडामोडी व्हायच्या ते साप्ताहिकातूनच प्रसिद्ध व्हायचं. त्या काळाला जै दैनिक वगैरे फार मोठी विशेष अशी त्याला साप प्रसिद्धी मिळत नव्हती. फक्त त्याला साप्ताहिकातूनच त्या त्या भागातून त्या त्या तालुक्यातल्या घटनांची प्रसिद्धी व्हायची.
त्याप्रमाणे जनयुग हा सगळीकडे प्रसिद्धीला एक आलेला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी काही साप्ताहिकं आहेत त्याच्यात जनयुग हा अग्रगण्य म्हणून एक समजला जातो किंवा संबोधला जातो. जनयुगने आतापर्यंत जे काही म्हणजे मालवण तालुक्याचे प्रश्न द वेगवेगळ्या ह्याने धसास लावले, त्यामुळेच जनयुग आणि माझ्या काकांनी जे प्रयत्न केले त्यामुळेच तो जनयुग प्रकर्षाने पुढे आला. एस एस सीचा रिझल्ट जेव्हा असायचा त्यावेळेला
मी मी त्या त्याच संदर्भात येतो आहे एक प्रश्न, म्हणजे जनयुगची जी आता जे आपण म्हणूया आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर जे कॉन्ट्रीब्युशन सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ते तुम्ही आता कथन केलं, सांगितलं सगळं, काकांचं कॉन्ट्रीब्युशन ते सांगितलं. त्यानंतर खूपदा राजा काका हे चाळीशी ते पन्नास म्हणजे आता ज्यांचं वय आहे चाळीस ते पन्नास त्या दरम्यानची लोकं, म्हणजे त्या दरम्यानची आता जे कोण असतील ती सगळी मालवण आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोकं तुम्हाला एक जे तुम्हाला त्यांनी जे बघितलेलं होतं आहे ते म्हणजे एक कायम सतत कार्यरत असलेला एक माणूस. मग ही तुमची जी तुमचं बालपण मग हे कुठे आणि कसं गेलं? कारण हे फार महत्त्वाचं आहे की तुम्ही कायम मालवणमध्ये तुम्ही असे स्थिर कधी दिसला नव्हतात. पहिली गोष्ट अशी एक होती, किंवा तुम्हाला किंवा राजा खंडाळेकर वैतागलेत असा भाग कधी असा एक वैताग येत असेल जरूर, पण तुमच्या त्या प्र व्यक्तिमत्वात नव्हता. कारण तिथे ज्या स्वरूपाचं काम होतं तिथे गर्दी प्रचंड आणि नेटकेपणा जपत करण्याचा व्यवसाय म्हणजे वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय. मग या सगळ्या गोष्टीमधून तुमचं बालपण किंवा तुमच्यावर संस्कार कसे आणि कोणाकोणाचे घडत गेले?
वृत्तपत्र विक्री व्यवसाय हा माझ्या वडिलांचा होता आणि वडिलांनी त्यावेळेला एकोणीसशे चौपन्न सालापासून दैनिक तरुण भारत पुणाची पहिल्यांदा एजन्सी घेतली. त्यानंतर लोकसत्तेची एजन्सी घेतली. लोकसत्तेची एजन्सी साधारण एकसष्टच्या आसपास घेतली. त्याचे त्यावेळेला आमच्याकडे तरुण भारत लोकसत्तेबरोबरच कोल्हापूरचे पुढारी लोक, इंद्रधनुष्य, त्याच्यानंतर सत्यवादी, समाज आदी दैनिकं यायची. त्याच्यानंतर आम माझ्या वडिलांनी साधारण एकोणीसशे अडुसष्टमध्ये इतर काही एजन्सीज घेतल्या. त्या एजन्सीमध्ये प्रामुख्याने को पुण्याचे केसरी, सकाळ, त्याच्यानंतर मराठा मुंबईचा, त्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाची मला वाटतं एजन्सी एकोणसत्तर की अडुसष्टमध्ये घेतली. नंतर ए ए अडुसष्टमध्ये आम्ही ब टाइम्स ऑफ इंडियाची एजन्सी घेतली. ते हे लोकांना समजण्यासाठी घरोघरी जे पेपर टाकायला माणसं होती त्याचबरोबर मीही लोकांना समजावं म्हणून घरोघरी पेपर टाकायला सुरुवात केली आणि त्याचाही मला फार मोठा फायदा झाला. माझ्या काकांमुळे अनेक समाजोपयोगी का कामं माझे काका करायचे.
या भागात प्रसिद्ध ॲडव्होकेट होते ते आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे आणि ते जनसंघाचे जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली होती आणि ते जनसंघाच्या माध्यमातून फा लोकोपयोगी कामं करण्यास ते बऱ्याच वेळेला पुढे असायचे. शिवाय त्यांनी शारदोपासक मंडळाची एक इथे एक स्थापन करण्यास पुढाकार घेतलेला होता.
स्थापन
त्याच्यानंतर पत्रकारिता लोकांना समजण्यासाठी जे काही क्लासेस म्हणा किंवा वर्ग घेतले तेच त्यांनी स्वतः घेतलेले होते आणि त्याच्यातून पत्रकारिता लोकांनी कशी करावी, बातम्या कशा लिहाव्यात ह्याची लोकांना व्यवस्थित अशी वर्ग घेऊन त्याची माहिती देऊन असे पत्रकार तयार करण्याचा फार मोठा प्रयत्न त्या काळी त्यांनी केलेला होता आणि तो त्यांनी यशस्वी केलेला होता. त्यानंतर आम्ही जेव्हा एस एस सी रिझल्टचं बोलूया.
हा ना, हे आता ह्या तुमचा हा असा तुमचं शालेय शिक्षण कुठे झालेलं?
माझं शालेय शिक्षण टोपीवाला हायस्कूलमध्ये झालं, नंतर कॉलेजमध्ये झालं मालवणच्या. त्याच्यानंतर मग काय झालं, दोन ऑक्टोबर दोन जानेवारी एकोणीसशे शहात्तरला इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली होती. त्याच्यात आर एस एस म्हणून माझ्या काकांना अटक झाली आणि ते जवळजवळ दोन जानेवारीपासून तो मला वाटतं नाशिक जिल्हा आणि ठाणा जिल्हा होते आणि ते मला वाटतं साधारण मला वाटतं डिसेंब नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत त्यांना अटक झाली. त्यानंतर साप्ताहिक जनयुगची दोन जानेवारीपासून जबाबदारी माझ्यावर आली, कारण ते साप्ताहिक चाललं पाहिजे हे एक हे होतं. पण त्यावेळेला मला साप्ताहिक कसं चालवायचं, बातमी कशी लिहावी, प्रिंटिंग प्रेसमध्ये कंपोजिंग कसं करावं किंवा प्रिंटिंग प्रेसची माहिती कशी घ्यायची, ट्रेडल मशीन कशी चालवावी, हे आम्हाला मला काहीही माहिती नव्हतं. ते मला अक्षरशः दोन दिवसात त्याची माहिती करून ट्रेडल मशीनवर बसावं लागलं आणि त्याप्रमाणे मी प्रेसमध्येही काम करायला लागलो.
ही ही एवढ्या दोन दिवसात तुम्हाला जलद माहिती कोणी म्हणजे कशी काय आली?
मी ऑलरेडी प्रेसमध्ये काम करायचाच ना, प्रेसमध्ये मी असायचाच, पण अशी बस हे काम केलं पाहिजे किंवा जबाबदारी पडेल असं माहिती नव्हतं ना. त्याच्यामुळे मला ती प्रेसची माहिती जी काय आहे ती माहिती होती, पण ती व्यवस्थित काम करायला लगेच मग त्या दोन तीन दिवसात आम्ही हे केलं. त्याच्यानंतर चौदा फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्याचे शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, ते मालवणला आले होते. त्यावेळेला मी साधारण बावीस पानाचा एक साप्ताहिक विशेषांक शंकरराव चव्हाणांच्या मालवण आगमनाच्या वेळेला मी प्रसिद्ध केलेला होता आणि त्याच्यात मला फार मोठी वाहवा मिळालेली होती. त्यावेळेला बापूसाहेब प्रभुगावकर हे राज्यमंत्री होते आणि बापूसाहेब प्रभुगावकरांमुळे आम्ही तो जनयुगचा अंक काढू शकलो किंवा काढला.
आता आता ह्या हा जो भाग झाला काकांबद्दल किंवा तुमची सुरुवात कशी झाली, त्यानंतर खंडाळेकर किंवा खंडाळेकरां खंडाळेकर म्हणजे निकालांचं केंद्र हे जे आपण समीकरण म्हणतो, त्या प्रवासाकडे जर तुम्हाला आता ते त्यातल्या काही गोष्टी आठवत असतील की ही जी सगळी सुरुवात दहावीचा निकाल असो किंवा विविध निवडणुकांचे निकाल असोत आणि त्यावेळी जी गर्दी किंवा त्यावेळी त्यावेळी कसं व्हायचं की तुम्ही नि शालेय निकालांचा विचार करता तुम्हीसुद्धा एक शालेय घटक म्हणजे त्यातले महत्त्वाचे घटक निकालातले असेच तुम्ही कायम तुमची एक प्रतिमा होती की हे शाळेशी संबंधितच आहेत असं प्रत्येक मुलाला विद्यार्थी विद्यार्थिनींना वाटत होतं. त्या दिवसांबद्दल जरूर सांगा.
एस एस सीचा रिझल्ट जेव्हा लागायचा तो सुरुवातीला एस एस सीचा रिझल्ट सावंतवाडीत मिळायचा, नंतर तो कणकवलीत मिळायला लागला, नंतर सावंतवाडी कणकवलीतून ती निकालाची पुस्तिका मालवणला आणायची. त्याच्यानंतर तो निकाल तयार करताना तो निकाल तयार करायचा. त्याच्यानंतर त्याच वेळेला एस एस सी बोर्डाकडून जे विद्यार्थी एस एस सीला बसलेले आहेत त्यांची नावाची आणि नंबर्सची एक पुस्तिका असायची, त्याच्यातून त्यांची नावं काढायची आणि तो रिझल्ट मग आम्ही जनयुगमधून प्रसिद्ध करायचा. त्यावेळेला आम्ही जनयुगमधून विद्यार्थ्याचा अनुकूल म्हणजे प ब सीट नंबर, त्याच्यानंतर नाव आणि पडलेले मार्क्स असे छापायचे. नंतर आम्ही कणकवलीचाही रिझल्ट छापायला सुरुवात केली आणि इथून आम्ही पहाटे पाच वाजताच्या मालवण कोल्हापूर गाडीने पण ह्याच्यात जायचे, कणकवलीला जायचे आणि कणकवलीच्या बाजारपेठेत तो फिरून अंक आम्ही विकायचा. पण त्या काळी जनयुगचा अंक कणकवलीत साधारण हजार बाराशे अंक जायचा, तर कट्ट्यावर जो साधारण दोन एकशे अंक जायचा, तर मालवणमध्ये हजार बाराशे अंक जायचा. हे सगळं काम आम्ही चारही पानं ट्रेडल मशीनला आमच्या प्रेसमध्ये छापत असू आणि ते वितरित करत असू. आणि ते वितरित करण्याचं त्यावेळचं जे काम होतं ती मशीनीची छपाईची मर्यादा वगैरे सगळं विचारात घेऊन प्रचंड मेहनत घेऊन तो अंक आम्ही प्रसिद्ध करत असू आणि सबंध मालवणात त्याचं वितरण लोकं घ्यायचे, विकत घेऊन ते वितरण व्हायचं.
ज्यावेळेला पुढे सांगू, ज्या वेळेला एस एस सीचा रिझल्ट लागला त्यावेळेला हमो मराठे जेव्हा मालवण प्रसिद्ध लेखक हमो मराठे मालवणला भंडारी हायस्कूलमधून एस एस सीला मालवण केंद्रात पहिले आले, त्यावेळेला हमो मराठ्यांचं पहिलं एस एस सीचं नाव एस एस सीतला पहिलं आल्यामुळे त्यांचं नाव मालवणला प्रसिद्ध झालं. नंतर हमो मराठे फार मोठे लेखक म्हणून किर्लोस्कर स्त्री आणि मनोहरचे संपादक म्हणून सुद्धा ते पुढे आले. त्याच्यानंतर ते लोकप्रभेचे संपादक झाले आणि ते एक प्रसिद्ध लेखक म्हणून पुढे आले मालवणचे. त्याच्यानंतर अशीच बरीच आहे. एकोणीसशे पासष्ट साली शरद परुळेकर म्हणून टोपीवाला हायस्कूलचे एस एस सी बोर्डात विसावे आले, त्यांचंसुद्धा जनयुगमध्ये त्यावेळेला प्रसिद्धीला त्यांना फार मोठी आम्ही प्रसिद्धी दिली होती.
आता यामध्ये हे सगळं करताना जेव्हा माहोल असायचा तेव्हा मनुष्यबळ, मग तेव्हा तुम्ही घरातून कोण आणि किती कसे कसे होतात? कारण ह्या सगळ्या गोष्टीबरोबर वितरण आहे किंवा किंवा आपल्याला विक्री आहे, परत त्याच्यात निर्मिती आहे, या सगळ्या गोष्टीला मग तुम्हाला कोण किती जणांची अशी घरात टीम असायची?
मालवणात मा आम्हाला आधी घरातली सगळीच माणसं आम्ही स्वतः काम करत असू त्या ह्याच्यात. त्याच्या बाहेर जे साधारण एक पंच्याहत्तर ऐंशीच्या आसपास मालवणच्या कॉलेजचे काही प्रोफेसर्स, उदाहरणार्थ प्रो प्रोफेसर घनश्याम खानोलकर म्हणा, प्रोफेसर अभ्यंकर म्हणा, वसंतराव अभ्यंकर, ह्यांची फार मोठी मदत व्हायची आणि ते स्वेच्छेने येऊन तिथे कामं करून म्हणजे मदत करायचे आणि जनयुग व व्यवस्थित प्रसिद्ध होण्यासाठी जे काय करावं लागायचं, प्रूफ रीडिंग वगैरे, ह्याच्यासाठी सुद्धा खानोलकर सर मदत करायचे.
आता मी सध्याच्या काळाकडे येतो किंवा आता आपण वृत्तपत्र विक्री हा व्यवसाय म्हणजे मालवणच्या दृष्टीने विचार केला किंवा तुमच्या दुकानाच्या दृष्टीने विचार केला की आता तो जो डिजिटायझेशनमुळे किंवा आज एका बोटावर लगेच बातम्या येत आहेत विविध ह्याच्यात, हे सर्व करताना कुठेतरी असे जो आता जीवनात किंवा ह्याच्यात दरम्यान तुम्हाला आता काय जाणवतं या सगळ्या गोष्टीबद्दल की आताची जी थोडं संथ वाटतं का सगळं का, किंवा आणखीन ही क्वा ह्या क्षेत्रामधली पत्रकारिता क्षेत्रामधली क्वालिटी आणखीन वर यायला मदत होते असं वाटते तुम्हाला?
पत्रकारिताचं जे आहे ते आता डिजिटायझेशनमुळे सगळं बदललेलं आहे. पूर्वी वृत्तपत्राला फार महत्त्व होतं, प्रिंट मीडियाला. ते आता नवीन टेक्निक आल्यामुळे ते फार कमी होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे साधारण अगदी म्हणजे पंचवीस अठ्ठावीस वयोगटातल्या आतला माणूस हा शक्यतो पेपर विकत घेत नाही, वाचत नाही किंवा पेपर हा त्यांना माहितीच नाही आहे, अशी परिस्थिती आहे. पण साधारण एकोणीसशे चौदा पंधरा सालपर्यंत माझ्याकडे जो पेपर वितरित व्हायचा हा दोन हजार चौदापर्यंत हा साधारण माझ्याकडे पेपर जवळजवळ बावीसशे, रविवारचा बावीसशेपर्यंत पेपर खपायचा, तर दैनिक साधारण सोळाशे ते अठराशेपर्यंत खपायचं.
दोन हजार चौदा दोन हजार
त्या काळी क्रिकेट मॅच जेव्हा असायची एकोणीसशे एकाहत्तर साली लॉर्ड्स मैदानवर वगैरे जी अमेरि इंग्लंडला मॅचेस झाल्या आणि त्याच्यात अजित वाडेकर, सुनील गावस्कर यांनी जी त्याच्यात कामगिरी केली, भरीव कामगिरी केली, त्यावेळेला पेपरची विक्री ही जवळजवळ दुप्पट व्हायची.
कामगिरी
पण पेपरची विक्री जरी दुप्पट असायची तरी पेपर फार मिळण्याला कठीण असायचे, कारण पेपरचं प्रिंटिंगची मर्यादा असल्यामुळे हे सगळं पेपर्स हे यायचे. पण त्यावेळेला लायब्ररीत लोकांचं वाचनासाठी लायब्ररीत जाण्याचं हे असायचं, तेही आता लायब्ररीत लोकं वाचनासाठी जात नाहीत, पेपरही विकत घेत नाहीत, इतकं हे झालेलं आहे.
आता ही थोडी खंत आहे किंवा काळाच्या ओघाने किंवा आता वेळ मॅनेज करणं लोकांना कदाचित ते शक्य होत नसेल. आई तुमचे ह्या हे करताना आपण कधीतरी सर्कल म्हणतो एक श की पुन्हा ते दिवस येतील, म्हणजे जे हे असं अशी ही तुम्हाला आशा आहे का?
हां, ते दिवस परत निश्चितच येणार, कारण शेवटी कसं आहे की मोबाईलवर तुम्ही किती वाचणार आणि किती डोळे दुखवून घेणार, आणि वाचन ही प्रिंट मीडियामुळे जे काय आपण वाचतो किंवा त्याचा संग्रही करून ठेवतो ते पुन्हा दिवस येतील. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी आता पेपरला वाचन संस्कृती एकदमच कमी होत चाललेली आहे, पण आता जरा संस्कृ वाचनाची लोकांकडे कल वाढत चाललेला आहे हे निश्चित आहे.
या सगळ्या प्रवासादरम्यान तुमच्या अगदी लहानपणापासून युवावस्थेपासून तुम तुम्हाला भेटत गेलेली जी माणसं आहेत, काही नसतील आता, काही दिवंगत झाली असतील, तर अशी कोण माणसं काही संपर्कात आहेत का, म्हणजे बाकीची कोण किंवा स्मरणात आहेत का, किंवा यांचे काही प्रसंग आहेत? कारण तुमच्याकडे मोठमोठी व्यक्तिमत्व, तुमचं जे मालवण बाजारपेठ सकपाळ नाक्यावरचं जे तुमचं वृत्तपत्र विक्री व्यवसाय आहे तिथे मोठमोठी व्यक्तिमत्व यायची, म्हणजे ही पाहिले गेलेली आहेत, मग त्यातली कोणी अशी स्मरणात आहेत किंवा कोणी संपर्कात आहेत का?
बरीच लोकं आहेत. टोपीवाला हायस्कूलशी संबंधित जे विद्यार्थी त्या काळी प्रामुख्याने होते, हे सगळी लोकं त्यावेळेला बाजारात आले की दोन गोष्टीला अगदी हे यायचे. त्यातले म्हणजे पेपर विकत घेण्यासाठी एक, आणि दुसरं म्हणजे बाणावलकरांच्या हॉटेलात जाऊन तिथली जी खाद्यसंस्कृती आहे त्याचा आस्वाद घेण्यासाठी. हे दोन गोष्टींमुळे बाजारात प्रचंड गर्दी असायची. सुरुवातीला पेपर, नंतर मग ज्यावेळेला मुंबई मालवण गाडीने एस टीने गोवामार्गे जेव्हा गाड्या चालू झाल्या आणि एस टीने पेपर्स यायचे, ते साधारण रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत दहा ते बारा वाजेपर्यंत पेपर्स यायचे. त्याच्यानंतर ते गठ्ठे फोडून त्याच्यात पुरवण्या भरून ते वितरित केले जायचे. त्यावेळेला वितरित करतानासुद्धा दोन एकशे लोकं रात्री दहा अकरा वाजतासुद्धा पेपर वाचनासाठी विकत घेण्यासाठी लोकं दुकानात हजर असायची. हे त्यावेळचं एक वाचनाचं माध्यम किती व्यवस्थित होतं ते बघा आणि आज परिस्थिती बघा. पूर्वीच्या काळी कसं होतं की मुंबईचे पेपर्स व पाच तारखेचे असतील तर ते सहा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत खपायचे. रविवारचा लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, नवशक्ती ही जी पेपर्स होते हे दुसऱ्या दिव आठवड्यात शनिवारपर्यंत खपायचे आणि एवढं वाचनाचं लोकांना महत्त्व होतं. दुर्दैवाने आज ते कमी होत चाललेलं आहे.
आता हा सगळा प्रवास तुम्ही राजा काका सांगितलात, तुमचा वेळ दिलात आणि तुम्हाला मालवणच्या या सगळ्या करताना माल तुम्ही जवळपास गेल्या सत्तर वर्षातलं मालवण हे तुम्ही लाईव्ह बघितलं आहे, तुम्ही तुम्हाला सगळं माहिती आहे, अतिशय स्थितप्रज्ञपणे सुद्धा तटस्थपणे सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे. तर अशावेळी आजच्या मालवणच्या किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किंवा ही मुलाखत पाहणाऱ्या कोणालाही, आजच्या युवा वर्गाला, मी त्या युवा वर्गामध्ये वय सांगत नाही आहे, आज सत्तर वर्षाचा माणूस पण युवामध्येच गणला जातो, पण आजच्या युवा वर्गाला खास करून मी शा वयाने, शारीरिक वयाने म्हणतोय की साधारण एक जे चौदा ते तीस पस्तीस त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
वाचन संस्कृती तुमची वाढवा. वाचन जर तुम्ही वाढवलं तर तुम्ही तुमच्या ज्ञानात फार मोठी भर पडते. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मालवणात फार मोठी लोकं होऊन गेलेली आहेत, आजही आहेत. गजानन वालावलकरांसारखा एक मोठा अभ्यासू पत्रकार ज्यावेळेला तरुण भारत चालू झाला त्यावेळेला गजानन वालावलकरांनी तरुण भारतची जबाबदारी स्वीकारली होती. त्याच्यानंतर अरविंद म्हापणकरांसारखा एक मोठा लेखक ज्यांनी मालवणी भाषा आणि मालवणी साहित्य लिहिण्यास सुरुवात केली आणि साहित्य मालवणी भाषेचा प्रचार करण्यासाठी फार मोठी योगदान दिलं, असे अरविंद म्हापणकरांसारखे माणूस आहे. आज प्रकाश कुशेसारखा माणूस आहे. त्याच्यानंतर पूर्वी सदा वराडकर होता. सदा वराडकरच्या वेगवेगळ्या ज्या म्हणजे लेखणी होती किंवा नाट्य स पस परीक्षण होतं, हे जनयुगातून प्रसिद्ध व्हायचं आणि लोकं त्याचा व्यवस्थित वाचन, चिंतन, मनन करायचे, हे कौतुक होतं. असे बरीच लोकं होऊन गेली. पण त्यात आता नवीन जी भर पडलेली आहे ती दैनिकांमुळे साप्ताहिकांचं महत्त्व हळूहळू कमी होत गेलं. याचं कारण आज जे काय घडलं ते उद्या सकाळी लोकं वाचू शकतात दैनिकांमुळे आणि साप्ताहिकात तीच बातमी आठ दिवसांनी येते. त्याच्यामुळे हळूहळू साप्ताहिकांचं महत्त्व कमी झालं. पण आजही जनयुगचं एक महत्त्व सांगतो की पोस्टद्वारे आजही न साधारण नऊशे अंक, साडेनऊशे अंक हे पोस्टाने वार्षिक वर्गणीदार ना जातात. आणि मुंबईमध्ये, मुंबई, पुणा परिसर आदी ठिकाणी जिथे मालवणी माणूस किंवा मालवणचा माणूस आहे तो वार्षिक वर्गणी भरून अंक विकत घेऊन वाचतो आणि हे मात्र अजूनपर्यंत जनयुगने आपलं महत्त्व राखून ठेवलेलं आहे. कसं बातमी कशी जाग्यावर जाऊन बघावी, त्याप्रमाणे ती लिहावी, त्याच्यानंतर ती प्रसिद्ध करावी, कशी लिहावी बातमी, ती कशी प्रसिद्ध करावी आणि ती कशी वितरित करावी, हे सगळा माध्यमातून मी गेलेलो आहे. आणि हा अशाच स्वरूपाची बरीच लोकं लोकांना ते संधी मिळालेली नाही, ती मात्र मला मिळालेली आहे हे निश्चित.
युवा वर्गासाठी आत्ता जो राजा काकांनी सांगितला की जो जो संदेश दिला तो पूर्णपणे होता, आपलं महत्त्व आपण राखलं तर तुमची मागणी कमी होत नाही, तुमची मागणी नक्कीच तुम्हाला तुमच्यावर, तुमच्या क्वालिटीवर, तुमच्या त्या खास गोष्टीवर तुम्हाला लक नक्कीच लोक तुमच्यावर प्रेम करतात, आदर करतात किंवा त्यांना ती आवडते आणि ते तुमच्याशी नेहमी संबंधित राहतात. तर म्हणजे राजा काकांनी जो पैलू सांगला सांगितला की आपण फील्डवर जाऊनसुद्धा किंवा कुठला कुठलाही कार्यक्रम असेल किंवा तो ओकेजन असेल, इव्हेंट असेल, तिथे जाऊन घडलेली घटना असेल तिथे जाऊन ती बातमी बघणे, ती लिहिणे आणि ती प्रसारित करणे, ती वितरित करणे आणि ती विकणे, या सगळ्या सगळे सगळ्या म्हणजे एका वृत्तपत्रातल्या सगळ्या अंगांचा तुम्हाला अनुभव आला आणि तो तुम्ही आता सगळ्या प्रमाणे शेअर केलात, सगळ्यांना सांगितलात आणि त्यांनी आशासुद्धा नक्की सांगितलं की प्रिंट मीडियाला पुन्हा ते दिवस येतील, पुन्हा आपण सकपाळ नाक्याकडचं खंडाळेकरांचं पेपर स्टॉल आहे किंवा आणखीन इतर सर्व पेपर स्टॉल असतील ते सुद्धा अगदी माणसांनी ब फुलून जातील अशीच आशासुद्धा आपण व्यक्त करूया आणि आपल्या सर्वांतर्फे त्यांना पुढील जीवनासाठी भरपूर शुभेच्छा देतो. धन्यवाद.